नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये खजूर खाण्याचे खूप महत्त्वाचे फायदे बघणार आहोत. तसंच ज्यांना मधुमेह आहे त्यांनी खजूर खावेत का नाही याविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. कारण अनेकदा मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी खजूर खावेत की नाहीत याबद्दल अनेक समज आणि गैरसमज असतात. तर त्याचं सुद्धा उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. नंबर 1, पौष्टिक गुणधर्म. मंडळी, खजूर हे अतिशय पौष्टिक मानले जातात. खजुरामध्ये प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, त्याचबरोबर पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, तांब, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन B6 अशी शरीराला अतिशय लाभदायक पोषक तत्वसुद्धा असतात. त्यामुळे तुम्ही नियमित खजूर खात असाल तर ही सगळी पोषक तत्व तुमच्या शरीराला नियमितपणे मिळत राहतात. तसंच ही सगळी तत्व नैसर्गिकपणे मिळाल्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होत नाही आणि तुमच्या शरीराच्या पोषणासाठी कुठल्याही प्रकारची सप्लिमेंट घेण्याची गरज तुम्हाला पडत नाही. ही सगळी पोषक तत्व आपल्या शरीराला अतिशय आवश्यक असतात, जे आपल्याला खजुरामधून आपोआपच मिळत जातात. त्यामुळे तुम्हाला नैसर्गिकरित्या निरोगी राहायचं असेल तर खजूर हे खूप महत्त्वाचं फळ आहे. नंबर 2, हाडांच्या मजबूतीसाठी आणि आरोग्यासाठी चांगला. खजूर हाडांच्या मजबूतीसाठी आणि आरोग्यासाठी अतिशय चांगला असतो. खजुरामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. ही सगळी पोषक तत्व आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असतात आणि या पोषक तत्वांची कमतरता आपल्या शरीरात अनेक प्रकारचे त्रास निर्माण करू शकतात. खास करून हाडांसंबंधीचे त्रास निर्माण करतात. मात्र जर तुम्ही खजूर नियमितपणे खात असाल तर ही सगळी पोषक तत्व तुम्हाला नैसर्गिकपणे मिळतात आणि त्यामुळे नैसर्गिकरित्या तुमची हाडं मजबूत राहतात. खास करून महिलांमध्ये तर कॅल्शियमची कमतरता असतेच, त्यामुळे महिला आणि 40 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्वच जणांनी नियमितपणे खजूर खाणं अतिशय आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांच्या हाडांचा ठिसूळपणा कमी होईल, फ्रॅक्चर होणे, सांधेदुखी किंवा हाडांसंबंधी इतर त्रासांपासून सुद्धा त्यांचा बचाव होईल. नंबर 3, कोलेस्टेरॉल कमी होतं. खजूर आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं. खजूर हे एक असं फळ आहे ज्यामध्ये कोलेस्टेरॉल आणि फॅट्स अजिबात नसतात आणि फायबर्स मात्र भरपूर असतात आणि त्यामुळेच शरीरातील कोलेस्टेरॉल कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जर तुमच्या शरीरात कोलेस्टेरॉल वाढला असेल तर तुम्ही नियमित खजूर खाणं आवश्यक आहे. नंबर 4, त्वचेचं आरोग्य सुधारतं. जर तुम्हाला तुमची त्वचा चकचकीत आणि नितळ व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही नियमित खजूर खाणं हा एक सोपा उपाय आहे. नियमित खजूर खाणाऱ्यांची त्वचा अतिशय टवटवीत राहते. त्यांच्या त्वचेवरची आर्द्रता म्हणजे ओलावा कायम टिकून राहतो. त्वचेवर एक प्रकारचं तेज येतं, तसंच पिंपल्स येत नाहीत आणि सुरकुतेसुद्धा पडत नाहीत. आणि हे सगळे फायदे नैसर्गिकपणे मिळवण्यासाठी तुम्हाला नियमितपणे खजूर खाणं आवश्यक आहे.
नंबर 5, वजन वाढवण्यासाठी उपयोगी. जर तुमचं वजन आवश्यकतेपेक्षा कमी असेल आणि तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही खजूर खायला सुरुवात करा, कारण खजुरामध्ये नैसर्गिक साखर तसंच प्रोटीन्स असतात आणि व्हिटॅमिन्ससुद्धा मुबलक प्रमाणात असतात, जी तुमचं वजन नैसर्गिक पद्धतीने वाढवण्यास मदत करतात. तुम्ही रोज दुधाबरोबर खजूर खाऊ शकता किंवा नुसते खजूरसुद्धा खाऊ शकता. सुरुवातीला 1 ते 2 खजूर खाण्यास सुरुवात करून थोडी सवय झाल्यावर 4 ते 5 खजूर दररोज नुसते किंवा दुधाबरोबर खाल्ल्याने तुमचं वजन तर वाढेलच, पण तुमची तब्येतसुद्धा सुदृढ होईल. नंबर 6, मेंदूचं कार्य सुधारतं. खजूर नियमित खाल्ल्याने आपल्या मेंदूचं कार्यसुद्धा सुधारतं. नियमित खजूर खाणाऱ्यांचा मेंदू तल्लख तर असतोच, पण वाढत्या वयात मेंदूचं कार्य थोडं मंदावत जातं, ज्यामुळे विस्मृती होणे किंवा मेंदूसंबंधी काही प्रॉब्लेम्स निर्माण होत असतील तर तुम्हाला खजूर खाणं हे एक चांगला पर्याय नक्कीच आहे. नंबर 7, गर्भवती महिलांसाठी उपयोगी. मंडळी, हा फायदा सांगण्याआधी आम्ही गर्भवती महिलांना सल्ला देऊ इच्छितो की खजूर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून खाणं जास्त चांगलं आहे, कारण प्रत्येकाची तब्येत वेगळी असते, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेऊनच खजूर खा. तर गर्भारपणाच्या अगदी शेवटच्या दिवसात, थोडक्यात गर्भवती महिलांना जी डिलिव्हरीची तारीख दिली असेल त्याच्या 2 ते 3 आठवड्याआधी जर डॉक्टरांच्या सल्ल्याने गर्भवती महिलांनी खजूर खाल्ला तर त्याचा त्यांना नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी उपयोग होतो, असं काही संशोधनात दिसून आलं आहे. या बाबतीत तुम्ही तुमच्या डॉक्टरांना सुद्धा विचारू शकता. खजूर खाण्यामुळे बाळ ज्या पिशवीत असतं तिचं तोंड व्यवस्थितपणे उघडण्यास मदत होते, ज्याचा परिणाम नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी होतो. तसंच बाळंत होताना ज्या कळा येतात, ज्याला लेबर पेन असं म्हणतात, त्यासुद्धा काही प्रमाणात कमी होतात. मात्र खजूर खाण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अतिशय आवश्यक आहे. मात्र जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही खजूर खावा की नाही हा प्रश्न तुम्हाला नक्की पडत असेल. मंडळी, तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही खजूर कमी प्रमाणात खावा, म्हणजे दिवसाला खजुराच्या 1 ते 2 बिया खाणं योग्य ठरेल, कारण खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी आहे. त्यामुळे कमी प्रमाणात खजूर खाल्ल्याने मधुमेह असणाऱ्यांची साखर लगेच वाढत नाही. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे प्रत्येक पदार्थांमध्ये कार्बोहायड्रेटचं एक ठराविक प्रमाण असतं, जे आपल्या रक्तातील साखर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतं. मात्र मधुमेह असणाऱ्यांनी खजूर डॉक्टरांच्याच सल्ल्याने खावा, कारण तुम्हाला मधुमेहाचा त्रास किती आहे त्यावर सुद्धा तुम्ही खजूर खावा की नाही हे ठरवता येतं. तेव्हा खास करून गर्भवती महिलांनी आणि मधुमेह असणाऱ्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खजूर खाणं टाळावं, म्हणजे त्यांना त्याचा तोटा होणार नाही. तर मंडळी, आज आपण बघितले खजूर खाण्याचे काही फायदे. मात्र खजूर खाताना सांगितलेलं प्रमाण आणि सूचना मात्र नक्की पाळा, म्हणजे त्याचे दुष्परिणाम होणार नाही. तर आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.